जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू वेणुगोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ अध्याय अकरावा विश्वरूप संदर्शन योग श्लोक पाचवानी शतशोध सहस्रशः नानाविधानी दिव्यानी नानावर्ण आकृतीने ओ गीताचार्य श्रीकृष्णपरमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना विश्वरूप संदर्शन योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना माझे दैवी वैश्विक रूप जे लाखो अद्वितीय दिव्य प्रकटीकरणांमध्ये आहे माझे विश्वाचे स्वरूप अनेक आकार अनेक रंग आणि अनेक रूपांनी बनलेले आहे ते पहा श्रीकृष्ण परमात्म्यांनी अर्जुनाने मोठ्या आनंदाने केलेली प्रार्थना मंजूर करून अर्जुनाला त्यांचे वैश्विक रूप दाखवले आहे आपणही अर्जुनाच्या स्थितीत राहून श्रीकृष्ण परमात्म्यांचे वैश्विक रूप पाहण्याचा ऐकण्याचा अनुभवण्याचा आणि समजण्याचा प्रयत्न करूया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमंत नारायण यांना शरण जाऊन आपण आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया पश्यामे पार्थरूपाणि शतशोधसहस्रशः नानाविधानि दिव्यानि नाना, नाना वर्ण आकृतीनि च श्रीमद्भगवत गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवत गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिष्ये वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा ना, मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरण व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा ना, ना, मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा ना, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमन नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमद नारायणा करिष्ये वचनं तव श्रीमन्नारायणा मे तु सूचनेनुसार वागेन पश्य मे पार्थरूपाणि शतशोध सहस्रशः नानाविधानि दिव्यानि नानावर्ण आकृतीनि च ॐ पश्यमे पार्थरूपाणि शतशोधसहस्रशः नानाविधानि दिव्यानि नानावर्ण आकृतीनि च